आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यातील सुमारे 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बेमुदत संपावर आहेत. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन आणि कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषदेवर भव्य मोर्चे काढण्यात आले. अंगणवाडी सेविकांना वेतनश्रेणी मिळावी, 26,000 रुपये अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसांना 20,000 रुपये दरमहा मानधन मिळावं, महिला व बालविकास मंत्र्यांची चर्चा झाल्यानुसार विमा योगदान, मासिक निर्वाह भत्ता द्यावा यासह विविध मागण्यांसाठी हा संप सुरू आहे. गेल्या 34 दिवसांपासून हा संप सुरू असून कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं आज जिल्हा परिषदेवर काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये महिलांनी सावित्रीबाई फुले, कडकलक्ष्मी, राणी लक्ष्मीबाई यांच्या वेशभूषा परिधान करून केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष वेधलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत अंगणवाडी सेविकांनी जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषद परिसर दणाणून सोडला.
कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने आज आम्ही इथं निवेदन दिले खासदार साहेबांना की केंद्र सरकारनं आम्हाला मानधन वाढवलं पाहिजे. शिवाय महाराष्ट्र सरकारचा सुद्धा प्रश्न सोडला. 4 जानेवारी 2023 पासून ते आज आमचा 34वा दिवस झाला, तरी पण आमच्याकडे शासन लक्ष देईना झाले. बेमुदत आम्ही संप जारी केला, पण आमच्या कृती समितीला त्यांनी कोणत्याही प्रकारचं निवेदन दिलेलं नाही भेटीसाठी. त्यांनी भेटीला बोलवावं यासाठी आम्ही खासदारांना भेटलो. शिवाय आमचा केंद्राकडून सुद्धा त्यांनी आम्हाला मानधन वाढवावं यासाठी आम्ही त्यांना भेटलेलो आहोत. शिवाय आता आम्ही जिल्हा परिषदमध्ये इथे जे आलेलो आहे ते आमचे CDPO, supervisor जे संप मोडण्यासाठी दडपशाही करतायत, त्यासाठी आम्ही शिल्पा पाटील मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी आमचा संप मोडत काढू नये. आमचा एकजुटीचा विजय हा झालाच पाहिजे, कारण 10,500 रुपयेमध्ये किंवा 5,000 मदतनीस मिळतात, त्यामध्ये काहीही भागत नाही. गॅस 1100 रुपयाने झालेले आहे, त्यामुळे आमच्या मुलाबाळांचा रोजीरोटीचा प्रश्न झालेला आहे आणि शासनाने भरताना पूर्णतः विधवा आणि परित्यक्त्या महिला भरलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचा आर्थिक अर्थार्जन दुसरीकडे कुठेही नसून त्यांना मानधन बऱ्यापैकी 26,000 सेविकांना आणि 22,000 मदतनीसना घेतल्याखेरीज आणि वेतन श्रेणी आम्हाला लागू केल्याखेरीज शिवाय आम्हाला ग्रॅज्युटी लागू झाली पाहिजे. शिवाय पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. शिवाय घरी जाताना आमच्या ज्या सेविका आता रिटायर होत झाल्या, 1990 सालापासून करवीर तालुक्यामध्ये प्रायोगिक तत्वावर हा प्रोजेक्ट चालू केला होता, त्या सेविका आता बऱ्यापैकी रिटायर होत आल्या, त्यांना पेन्शनची आवश्यकता आहे, त्यांना गोळ्याची सुद्धा आवश्यकता आहे. कोणी मुलगा किंवा मुलगी कोणीही बघत नाही, त्यामुळे त्यांना पेन्शनही लागू झाली पाहिजे. या मतासाठी आमच्या 3 योग्य मागण्या घेऊन आम्ही 4 जानेवारीपासून पूर्ण महाराष्ट्राभर संपात उतरलो, तरी सुद्धा शासनाला जाग अजूनही आलेली नाही. शासनाने झोपेचं सोंग घेतलेलं आहे, त्यांना जागा केलं पाहिजे कसल्याही परिस्थितीत आणि आमच्या न्याय मागणीला न्याय मिळाला पाहिजे.
असे आमची माझं तरी स्वतःचं मत न पूर्ण संघटनेचं कृती समितीचं मत आहे. आंदोलनाचा पुढचा टप्पा आता आम्ही जर आम्हाला यांचं उद्यापर्यंत जर आम्हाला कॅबिनेटमध्ये जर मंजुरी नाही झाली तरी आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामधील जे आता सत्तेमध्ये आमदार खासदार आहेत त्यांच्या घरी जाऊन आम्ही बेमुदत उपोषण, साखळी उपोषण असा आम्ही निर्धार केला. त्यांच्या दारात जाऊन बसणार आहे, अन्यथा आम्ही दुसरे कुठेही जाणार नाही. त्यांच्या दारात जाऊन त्यांच्या उंबऱ्यावर आम्ही डोकं फोडणार आहे.
फेब्रुवारीपासून 10 फेब्रुवारीपर्यंत केंद्राचं बजेटचं अधिवेशन आहे आणि या अधिवेशनात तुम्हाला सगळ्यांना माहित आहे मी बोलका खासदार आहे. मला सलग 3 वेळा खासदार संसदरत्न पुरस्कार मिळालेला आहे, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद आणि पुण्याईमुळे. या 1 ते 10 फेब्रुवारीमध्ये धनंजय महाडिक तुमचा प्रश्न राज्यसभेमध्ये ठणकावून मांडेल हे मी तुम्हाला उद्या कॅबिनेट आहे. मी आजच आपलं जे निवेदन आहे आजच म्हणजे मीटिंग आता आमची DPCची मीटिंग सुरू आहे. ही मीटिंग संपल्या संपल्या सन्माननीय DCM साहेबांच्याकडं आपले निवेदनही पाठवीन आणि त्यांच्याशी बोलूनही घेईन आणि उद्या हा विषय घेण्यासाठी मी निश्चितपणानं तुमच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करीन, आग्रही राहीन. प्रधानमंत्री महोदय यांच्याकडे सुद्धा, अमितभाई शाह यांच्याकडे सुद्धा आणि या खात्याचे मंत्री महोदय यांच्याकडे तुमचा भाऊ म्हणून या फेब्रुवारी महिन्यामध्ये मी 100% पाठपुरावा करून तुम्हाला न्याय मिळेल यासाठी प्रयत्न करीन.